सिनेमा येतो त्याबद्दल पाहिजे.
खरं तर मी अ, त्यासाठीच आली आहे की पंधरा डिसेंबरला माझा नवीन अ, सिनेमा येतोय, अ, घुंगरू चित्रपटाचं नाव आहे. तर सर्वांनी आवर्जून बघा. ऍक्च्युली माझा हा पहिलाच चित्रपट आहे. अ, मला जसं जमलं मी तसं अ, तसं साज सादर केलंय. तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट, हा सिनेमा बघावा अशी मी विनंती करते.
अ, नवीन सुरुवात आहे ही चित्रपटाची, कसं वाटतंय? कारण लावणीवरनं आज तुम्ही अ, गाणं केलं, गाण्यावरनं आता चित्रपटाकडे वळाले.
हा, ऍक्च्युली मी माझी ही सुरुवात ही सुरुवातच होती चित्र म्हणजे ट्रेंडिंगला येण्याची आणि तेव्हा हा चित्रपट मी केला. अ, एक वर्ष झालं हे मी शूट करून. हे माझं पहिलंच काम होतं, तर मी त्या कामाला नकार नाही दिला खरं तर. आणि ऍक्टिंग म्हणजे हे मला कधी अ, माहीत अ, म्हणजे एवढं जमतच नाही. मला डान्स सांगितला तर मी करते, पण हे पहिलंच माझं एक अ, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना काहीतरी वेगळं दाखवण्यासाठी मी हा प्रयत्न केलाय. तर अ, तुम्हाला आवडतं का नाही ते तुम्ही जाऊन बघा, आवर्जून बघा. एका कलाकारा कलाकारांवरनं हा पिक्चर आहे, तर अ, सर्वांना विनंती आहे जाऊन बघा.
पुन्हा आता स्टेजवर पुन्हा दिसणार का नाही?
मॅम, तुमचा रोल काय मॅम या चित्रपटात? तुमचा रोल काय? तुमचा रोल
पुन्हा
माझा माझा मेन रोल आहे, अ, माझं अंतरा नाव आहे ह्या चित्रपटामध्ये आणि अ, मी एक कलाकारच दाखवली आहे. तर पुढं कलाकारांचं आयुष्य कसं कसं होतं, पुढं काय होतं त्या कलाकारांचं, त्यांचं लग्न किंवा त्यांचे पोरं बाळ, त्यांचं पुढं भविष्य काय आहे, ह्या चित्रपटावरनं हा पिक्चर आहे.
मग पुन्हा स्टेजवर दिसणार की फक्त आता पडद्यावरच?
पडद्यावर ऍक्च्युली त्या दिवशीच माझा सॉन्ग पण येतोय, पंधरा डिसेंबरला घोटाळा सॉन्ग आहे आणि पिक्चर पण येतोय. एकाच दिवशी माझे दोघं पण येत आहेत. आणि अ, पुढं अजून आहे एक, अ, म्हणजे मी आयटम सॉन्ग केलंय, खूप छान आहे आणि मोठं आहे ते पण, तर ते लवकरच तुम्हाला आवर्जून अ, कळेल.
या चित्रपटाची जी कथा आहे त्या कथेवरती अनेक असे चित्रपट होऊन गेले.
कॅरेक्टर काय असणार आहे? कॅरेक्टर काय असणार?
काय वाटतं, तुमच्या चित्रपटाला प्रेक्षक प- पसंती देतील?
नक्की देतील, अ, आवर्जून देतील. कारण कलाकार म्हटलं की अ, स- एक काहीतरी भावनिक असतं. कारण साहजिक आहे, आज आम्ही मी मी पण कलाकारच आहे. आज माझं भविष्य काय, आज मी कमवतीये म्हणून ठीक आहे, पण बाकी कलाकारांचं काय? अ, बऱ्याच अ, म्हणजे मी आज स्टेजवर डान्स करते तर बऱ्याच कलाकार वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत, तर त्यांचं काय, ते सगळं आहे त्यात. तर तुम्ही आवर्जून बघताल. स्टोरी मी अशी नाही सांगू शकत, तुम्ही तिथं जाऊनच बघा.
मॅम, तुम्ही कलाकारांच्या याच्यावर
कॅरेक्टर काय असणार आहे तुमचं?
माझं मेन कॅरेक्टर आहे, अंतरा नाव आहे माझं.
चित्रपट करता ते मॅम, कलाकाराच्या आयुष्यावर तुम्ही हा चित्रपट करताय, पण आपण जर सध्या कोविड नंतर कलाकारांची परिस्थिती बघितली तर खूपच बिकट आहे. कशा पद्धतीने बघताय दोन्ही परिस्थितीकडे?
म्हणजे बाकी कलाकारांचं ऍक्च्युली मी पण त्यातून गेली आहे, असं नाही की मी नाही गेलेली. माझंही कंडिशन खूप वाईट होती त्यावेळेस. मी अं, का- मी माझंही काही नव्हतं. मी लॉकडाऊन नंतर जे झालंय ते आता झालंय, म्हणून अं, खरंच खूप अं, आता बरं वाटतं. आज कलाकार आहेत, आमचं पोट ह्या ह्यावरनच चालतं. डान्स किंवा काही क्षेत्र असतील त्यावरनं. जर आज आमचं बंद पडलं तर अं, त्यावेळेसची क- म्हणजे पोरींचे स्टोऱ्या खूप विचित्र होत्या. माझ्या समोरच्या गोष्टी आहेत की माझ्या मैत्रिणी की घर कसं चालल. आम्ही बऱ्याच गोष्टींना अ, संकटातून पुढे आलोय, म्हणून अ, आता आहे ते खूप चांगलं चाललंय. परत कोविड कोविड येऊ नये.
तुझ्या स्पर्धेला आता आणखीनही काही मुले येतात, हिंदवी असेल, आणखी ती गुप्तीवर असेल.
तुझ्याच ग्रुप मधली होती हिंदवी, ती बाहेर पडली आता.
हा, ऍक्च्युली तुम्ही एकाच नाव घेताय, तुम्ही एकाच नाव घेताय.
जे अनेक ट्रोल होत आहेत तुम्हाला.
मी आज मी ह्या फील्डमध्ये झालं मला बारा दहा बारा अकरा वर्ष झाले असतील. आज माझ्या हाताखालून खूप मुली गेल्यात, आज ह्याच मुली नाहीयेत, तर मी सगळ्यांनाच धरून नाही चालू शकत. जर त्यांचं नाव झालं, त्या पुढे गेल्यात, तर त्यांना आपण धरूही नाही शकत. ह्याच नाही, बऱ्याच पोरी गेल्यात आणि शिकून गेल्यात, म्हणून उलट त्यांचं चांगलं हो, काही प्रॉब्लेम नाही.
जसं राजकीय पक्षातून आमदार फुटतात तेव्हा त्यांना गद्दार म्हणतात, तसं तुमच्या हातून गेल्यानंतर काय तसं म्हणता का तुम्ही?
अजिबात नाही म्हणत, चांगलं होत असं काही नाही. आ, ह्या अ, बऱ्याच म्हणजे माझ्या समोरच्या गोष्टी आहे की अ, हे फील्ड, ह्या फील्डमध्ये तुम्ही आत्ता मला बघताय, पण मी याच्या अगोदर पासून होते. आणि खोक्यांचा म्हणजे?
खोक्यांचा व्यवहार होतो का ह्याच्यात पण? खोक्यांचा खोक्यांचा म्हणजे राजकारणात होतो खोक्यांचा व्यवहार.
नाही नाही, ते खोके वगैरे मला नाही कळत.
घुंगरू चित्रपट गौतमी पाटील म्हणून चालेल का त्याच्या स्टोरीमुळे चालेल, काय वाटतं?
तोच प्रश्न.
स्टोरीमुळे चालेल. स्टोरी खूप छान आहे त्याची, कारण की कलाकारांवर नाही, माझं काही नाही, पण आज ती स्टोरी छान आहे, कलाकार म्हणजे ते तुम्ही बघतालच छान आहे. पण एवढंच मला सगळ्यांना सांगणं आहे की माझा पहिलाच प्रयत्न होता खरं तर. मी नव्हती, मला म्हणजे भीती वाटत होती की मी करू का नको, पण मी पहिल्यांदाच हे केलं आणि सगळ्या म्हणजे माझ्या पूर्ण घुंगरू चित्रपट पूर्ण टीमनी मला एवढं सहकार्य केलंय की मला जमत नसतानाही मला त्या गोष्टीत अ, त्यांनी खूप सपोर्ट केला. मी म्हणून सगळ्यांच्या टीमचा आभार मानते आणि दादा पण त्या रोलमध्ये आहेत.
अभिनेते कोण आहेत तुमचे? हिरो कोण आहे?
अ, बाबा सर आहेत, बाबा गायकवाड.
बाबा सर आहेत का? हा, सर काय
अच्छा, ते पण बाबा सर.
तुमच्या तुमच्या व्हिडिओच्या खाली
राजकारण.
सध्या ऐक ना,
कमेंट येतात की राजकारणात जाणार का, तर काय असा विचार आहे का?
नाही नाही, अजिबात नाही.
मॅडम, या सिनेमात राजकारणावरती
सध्या राज्यातील राज्यातील जो राजकारण चाललंय, तुम्ही तुम्हाला परिस्थिती माहिती आहे का राज्यात काय राज काय हा?
राज मराठा आरक्षणावरनं सध्या खूपच वातावरण पेटलेलं आहे. तू स्वतः पाटील आहेस, कसं बघते, आरक्षण मिळावं की नाही मिळालं तर?
मिळलं पाहिजे आणि अ, आ- म्हणजे साहजिक आहे, कोणालाही आज आरक्षण अ, आरक्षणासाठी पाहिजेच तर मिळलं पाहिजे. त्या जास्ती मला
मॅडम, या
पण जरांगेची जी मागणी, त्या मागणीकडे कशा पद्धतीने बघता?
त्याच्यामुळे
त्यांचं म्हणणं आहे का ओबीसीतून
ही मागणी बरोबर आहे का चुकीची आहे?
ओबीसीतून आरक्षणाची मागणी
ओबीसीतून आरक्षण द्यावा.
ओबीसीतून.
आहे, या मागणीकडे कसं बघता?
नो कमेंट्स, मला यात टाकूच नका.
मॅडम, या सिनेमात राजकारणाचे वेगवेगळे अंग दाखवण्यात आले राजकीय लोकांचे. तर राजकीय या
काय काय?
पैलू,
सिनेमामध्ये आम्ही ट्रेलर पाहिला तर राजकीय राजकीय लोकांचे पण याच्यामध्ये अंग दाखवण्यात आलेले आहेत,
हा हा
राजकीय पैलू दाखवलेला आहे.
राजकीय पैलू दाखवण्यात आले आहेत, कलाकार हे पण तुम्ही पण स्वतः अनुभवले.
हा हा नाही, असं नाही, ऍक्च्युली असं नाहीये. म्हणजे तुम्ही म्हणतायत ते, पण सगळ्या याच्यात कुठल्याही सिनेमातही दाखवतात ते, असं नाहीये की माझ्याच सिनेमात दाखवताय आणि तुम्ही मलाच ट्रोल करताय, असं करू नका.
नाही, तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र हवंय का?
कुठलं?
कुणबी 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 मधून हवंय का आरक्षण?
प्रमाणपत्र आरक्षण हवं का नाही तुला?
हो हवंय, मी म्हटले की हवंय.
सांगितलं ना.
हो हवंय, मी म्हणते आरक्षण हवंय म्हटल्यावर मिळलं पाहिजे आणि सर्वांना, असं काही नाही.
गौतमी गौतमी पाटील हे लावणी डान्सर नाही तर ती डीजे डान्सर आहे असं लावणी कलावंताच्या.
मी स्वतः म्हणते की मी लावणी कलाकार नाही, मी डीजे डान्सर आहे, पण ऐकतच
लावणीवर अत्याचार होतो का तुमच्या सगळ्या?
नाही. नाही, अजिबात नाही, अजिबात नाही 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 नाही.
लावणी कलाकार नाराजी व्यक्त करतात, त्यांना सुपारी भेटत नाही, तुमची मागणी वाढती एकीकडे.
इंदुरीकर महाराज सारखे तुमच्यावर टीका करतात सुपारीवरनं, काय उत्तर द्याल त्यांना?
ते खूप जुनी गोष्ट झाली आता, मी त्यावेळेसही बोलले होते ते खूप मोठे आहेत, तर आपण त्यांना जास्ती हे नाही करू शकत, ते सिनियर आहे, म्हणून मी त्या बाबतीत त्यांना हात जोडून त्यांचा काही गैरसमज झाला असेल, पण असं नाहीये.
आता मध्यंतरी तू मुंबईला जाऊन आले सगळ्या चॅनलला इंटरव्ह्यू, त्यानंतर आता पहिलं जे पब्लिसिटीचं हे होतं आणि आताच काय फरक जाणवतो, कसं मी सध्या
उलट मला प्रेम वाढत गेलं. खरं तर जे महिला वर्ग आहेत, माझ्या कार्यक्रमाला पहिलं जेंट्स खूप प्रमाणात होते, पण आता जे मी बघते तर मला अजून प्रेम वाढत जाताना दिसतं की महिला जास्ती कार्यक्रमाला येतात, खूप प्रमाणात येतात, तर ते बघून अजून खूप छान वाटतं.
अ, माझा एक प्रश्न होता की अ, जेवढे जेवढ्या तुझ्या परफॉर्मन्सची जेवढी क्रेज असते, तर प्रत्येक ठिकाणी काही ना काही तरुणांच्या गर्दीमुळे म्हणा किंवा काही मुळे सतत म्हणजे वादावादी होणं, काही राडे होणं असे प्रकार घडतात. तर काय तुझं काय वैयक्तिक मत काय आहे?
मी नाही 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 झालं नाही पाहिजे असं, नाही आवडत मला हे. मी नेहमी सगळ्या म्हणजे प्रेक्षक वर्गांना, महिला वर्गांना मी नेहमी सांगत असते की येताय कार्यक्रमाला, पण गडबड गोंधळ करू नका. तुम्ही एन्जॉय करायला येता, मला मान्य आहे, मलाही छान वाटतं तुम्ही येतात कार्यक्रमाला, आता मलाही आवडायला लागलंय सगळे प्रेक्षक वर्ग कार्यक्रमाला येतात, पण फक्त एवढंच म्हणणं आहे की गडबड करू नका, कार्यक्रम सुखात बघा, एन्जॉय करा आणि सुखरूप घरी जा.
तुम्ही आता चित्रपटात जाताय, परंतु नंतर जर समजा तुम्ही यशस्वी झालात तर परत हा डीजे डान्स करावा वाटणार आहे का चित्रपटातच करिअर करायचं आहे?
करणार मी, असं नाहीये. मी किती जरी मोठी
आणि यामधला फरक काय दोन्हीतला, चित्रपटाचा अनुभव आणि डान्सचा अनुभव?
खूप खूप फरक आहे. डान्स म्हणजे हे डा- हे जे ऍक्टिंगचं का हे ऍक्टिंगचं काम खूप वेगळं असतं आणि जे डान्सिंगचं आहे ते खूप वेगळं असतं. जी स्टेप असते आमच्या, म्हणजे जे आमचे हावभाव ते वेगळे असतात. यात जाणं म्हणजे खूप अवघड आहे, कारण की मला तो अनुभव आलाय. म्हणून मी तेच म्हणते की माझं पहिलाच वेळ होती, तर सर्वांनी मला समजून घ्या. माझ्याकडनं काही चुकलं असेल तर प्रेक्षक वर्गांना मी माफी मागते आणि सर्वांनी आवर्जून बघा.
बाबा, अ, ते वेब सिरीजचे सध्या क्रेज पाहता, तुम्हाला वेब सिरीजची ऑफर आली तर वेब सिरीज मध्ये काम करणार?
करेल की, करणार करणार.
आता अभिनय म्हणजे बेसिकली लावणी वेगळं, म्हणजे तुम्ही डान्स परफॉर्मन्स वेगळे आणि अभिनय क्षेत्र वेगळं, तर काही त्याचं प्रशिक्षण का अगोदर असं जसं आहे?
नाही नाही, डायरेक्ट केला असं नाही, डायरेक्ट.
काय अडचणी आल्या?
हो, अडचणी म्हणजे काय आलंय की ऍक्च्युअली ऍक्टिंग साठी डान्स क्षेत्र वेगळं असतं आणि ऍक्टिंगचं वेगळं असतं, म्हणून खूप मला ते अं, जड गेलं, पण अं, मी केलं. म्हणून मी म्हणते की पहिलाच आहे, सगळ्यांनी समजून घ्या.
मॅडम, तुमच्या विवाहाची चर्चा फार झाली होती मधल्या काळात.
बाबा, घ्या ना, संसदेवर हल्ल्याचा घ्या ना, तुला काय हो, बरोबर आहे ना.
मराठवाड्यातल्या एका तरुणाने पण तुम्हाला विवाहासाठी पत्र लिहिलं होतं. काय स्टेटस आहे?
कलाकारांनी मग हे घ्या ना.
हा, लग्नाची खूप चर्चा
ल-
संसदेवर ए, थांब.
होते तुमची.
हा, लग्न मी मी हा, मी मी म्हटलेलं की मी लग्न ज्या वेळेस करेल मी त्यावेळेस
भरपूर चर्चा होती, साधारण महिनाभर चर्चा.
काही विषय नाही, काय संबंध
नक्की सांगेल. माझ्या डोक्यात लग्नाचा अजिबात विचार नाही.
मग अजून कोण मुलगा आलाय का मुलगी आहे काय?
नाही नाही नाही, अजिबात नाही. बघितला ना तरी मी सांगेल तुम्हाला, मी लग्नाला पोरगा पाहिला.
अ, मला असं विचारायचं होतं की लावणीचं आता जे बदलतं स्वरूप आहे किंवा त्यातले बदलते हावभाव वगैरे, थोडीशी पुढे अश्लीलता डोकावती अशी टीका होते, तर यामुळे तरुण पिढी बिघडतीये किंवा त्यांच्यावर वाईट परिणाम होतोय असं वाटतंय का?
मग मी तेच म्हणतीये की तुम्ही ज्या वेळेस माझा कार्यक्रम पाहायला येता, माझ्या कार्यक्रमाला मी पहिलंच एक सॉन्ग करते चंद्रा, ती आहे लावणी. ती लावणी मी करून त्यानंतर माझे सॉन्ग म्हणजे कुठले होतात माहितीये का? लोकगीत, म्हणजे आव- आपलं डा- य- याचे अं, सरकार गा सरकार गाणं किंवा कारभार.
पण अर्ध्या रात्री हे लोक
नाही आ- नाही नाही अर्ध्या रात्री मी लावणी ती कधी केली आहे मॅडम? ती खूप दिवस झालं, त्याला वर्ष झालं करून. मी ती आता लावणी करतच नाही. तो विषय झाला होता, त्यानंतर मी ती लावणी बंदच केली करणं की नको मला करायचंच नाही. त्यानंतर मी सगळं बंद केलं आणि आता मी लावणी करते, फक्त एक करते किंवा दोन करते, तुम्हा बघून तोल माझा गेला किंवा चंद्रा.
विचार तुला काय विचार?
त्यानंतर मी सगळे आपले माझे जे सॉन्ग आहेत, कारभार किंवा सरकार, हे सगळे सॉन्ग मी करते. किंवा कचकच कांदा सगळ्यांना आवडतं.
आता सं-
अं, हा दादा, तुम्हाला
पाटील नागपूर.
संसदेवरती गौतमी, आता संसदेवरती हल्ला झालाय, कलाकार म्हणून या घटनेचा निषेध व्यक्त करणार आहे.
सगळं माहितीये. काय काय काय?
संसदेवरती लोकसभेचं अधिवेशन लोकसभेचं अधिवेशन सुरू असताना
संसदेवरती हल्ला झाला,
दोन युवक घुसले होते
नाही मला
अधिवेशन सुरू असताना.
आता संसदेत.
अधिवेशन सुरू असताना हे झालेलं आहे.
नाही माहित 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 नाही.
नाही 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 माहिती.